हाय मैत्रिणीनो, श्री स्वामी समर्थ. चला तर आज संक्रांती आहे आणि संक्रांतीच्या आता बघा 4:15 वाजले, तर 4:15 वाजता माझं सगळं काम आवरलंय. आता स्वयंपाक वगैरे 3 वाजता जेवण केलं पा, 3 वाजता जेवण केलं आणि आता आवरलं माझं सगळं. आता बाईची चालली बा वरती पतंग उडवायची घाई. आता तो तो किती वेळचा झाला बोलवतोय, पण माझंच आवरलं नव्हतं. म्हटलं थांब बाई, येते येते मी.
मम्मी मम्मी चल ना इकडे ना, लवकर ये.
आहे का काय आहे? लवकर ये म्हणतोय. चला पाहू आता त्याचा पतंग किती उंच गेलाय.
अगं लवकर ये ना.
उंच गेला पतंग?
हा.
चल मी आलेच, बघू पतंग किती उंच गेला त्याचा. काम द्यायचे सोडून आणि पतंग उडवायला असं चालू असतं त्याचं फक्त.
हे बघ.
तू दोरीला बांधून ठेवला? ते पाहू किती उंच पतंग गेला आणि त्याने दोरीला बांधून ठेवलं.
हा.
पा इथं दोरी, कसला उंच गेलाय पतंग ना ते बघा.
मम्मी हळूहळू
दाखवते. ते तुझा पतंगच दिसा नाही तिकडं आकाशात एकदम.
दिसतोय.
दोरी बांधून ठेवली पाहिजे इथं त्यांनी, बरोबर उडतोय ते पतंग आणि ते पतंगच दिसायला तयार नाही. पाहिजे तिथं पतंग दिसतोय थोडासा. हा हा, हे पा पतंग किती उंच गेलाय पतंग. आहे का, दिसला का?
हा हात.
त्याला हलवायची गरज नाही, ते म्हणतो बरोबर आहे ना. दोरी अशी हलती ना, दोरीच्या हलण्याने बरोबर ते मागं पुढं होतंय. हे बघा, दोरी अशी हलती ना, ते बरोबर मागं पुढं होतंय. एवढं उंच गेलाय पतंग.
अय मम्मी पतंग उडवती काय?
मग आता तू उडवला एवढ्या उंच, तू उडवून दिलाय, मग मी उडवते आता. हा, ते दोरा पडला काय खाली?
हा. नाही नाही, तू हातातून दोर नको सोडू फक्त.
बघ किती उंच गेला. मी उडवलाय पतंग.
हा.
कोणी उडवला मग?
तू उडावलाय.
हाय ना. दीदीला बोलव, दीदी उडवीन.
हा बघ लय वर घातलं मम्मी.
दीदीला तर हातच लावून द्यायला पतंगाला. ती म्हणतो नाही, ती ना काटून टाकीन पतंग. आता काटत थोडी असते पतंग, आणि जेव्हा काटायचं तेव्हा काटतच असतो भैया. तिला पण दे थोड्या वेळ.
हा.
हा, भैयाला म्हणलं पतंग उडव, भैया म्हणतो पतंग उडवायचीच गरज नाही, ते आपोआप गेलाय म्हणे वरती आणि हलतोय पण त्याचा त्याचाच. ते पाहा पतंग, काहीच गरज नाही, धरायचीच गरज नाही राहिली. असंच ठेव रात्री पण. होय भैया, असंच ठेव रात्री पण. हम्म? छान असं वातावरण आहे. आता तर केडगावमध्ये तर खूप छान मज्जा होती पहा, तिथं डीजे वगैरे सगळे लावून किती मज्जा यायची तिथं. इथं काही नाही, गावात आहेत भरपूर पतंग, कोणाच्या वरती दिसत नाहीत अजून पण इकडं.
हा. समोर दिसतात का?
हा समोर पतंग आहेत, कोणाच तरी पतंग येते वस्तीवरच्याच मुलाचं, हे खाली पतंग येते आणि वरती भैयाचा पतंग आहे. हा भैयाचा आहे आणि वरती कोणाच तरी पतंग आहे तिथं समोर.
अजून कुठं दिसतंय?
हा?
तेवढाच एक आहे ना?
हा.
आहे ना पलीकडे अजून एक पांढऱ्या कलरचा आहे, याच्यासोबतच, ह्या पतंगासोबतच पांढऱ्या कलरचा आहे पतंग.
तीन आहेत ते.
हा, ते काय ती दिसतंय.
ती माझ्या संग गोदी आली येऊ राहिली आता.
हा वय.
त्यातलं एक लाल दोन.
गोत. हा का, तुझेच मित्र आहेत ना तिकडचे पण?
हा.
मग आता गोत गोत खेळा आणि कोणाचं कटतोय बघा आता. हम्म? चला तर आताशी काम आवरले. काय खाल्लं बाई आज तू?
मी आज खाल्ला आमटी भात.
आमटी भात, पुरणपोळी नाही खाल्ली का?
हा.
का बर? बघा, पतंग असं उडवायचं आता, धरायची गरज नाही त्याला, असं उडवून दाखायचं.
हा, गप ना. गप ना, खाली येतोय.
खाली येतोय का?
हा.
बर, उडव मग. आला का त्यांचं वरती पतंग आहे ना, त्यांचा वरती आला का मग काटाकाटी करा. ते काय खालीच आहे त्यांचा पतंग अजून.
हा. दोघं तिघात चालू.
आणि समोर डोंगर, ते सगळं छान असं. डोंगरावर पण छान उडल्या जातो ना भैया, है ना?
हा. जातो ना.
जाऊबाईचं काय काम चाललं काय ना, अजून स्वयंपाकच चाललं काय माहिती तिचा. तिकडे दिसते पाठीमागची. उशीर झाला तर पहा आम्हाला जायला पण 1 वाजला होता. मंदिरात तर एवढी गर्दी होती की बस. भैया अरे पतंग असं उडवीत असतात का? दिला बांधून आणि झाला मोकळा, नुसता पाहतोय त्या पतंगाकडं. छान असा पतंग उडवलाय तू. हा, डोकं लावलं बाईनी. त्यांचं केव्हा धरून बसायचं त्याला, मग वरती गेलेला, वरती जायला वेळ लागतो ना, त्याच्यामुळे मग त्यांनी अशी आयडिया केली पहा. बरोबर दोरी फिरती तसं ते मागं पुढं होतं, म्हणजे जशी ढील देतात ना, है ना, ढील दिल्यासारखंच झालं नाही, दोरीला लावलंय त्याच्यामुळं मागं येतोय पुढं जातोय, उडवायची गरजच नाही.
हम्म. माग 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 येतोय.
तुझ्या मित्रांना सांग ना हॅपी संक्रांत म्हणून.
हा, हॅपी संक्रांत सगळ्यांना.
हो चला तर बाय.
बाय.